RISK म्हटलं की नागरी पतसंस्था, ग्रामीण पतसंस्था, महिला पतसंस्था असो, मल्टी स्टेट असो किंवा बँक असो, या क्षेत्रामध्ये काम करणारे डायरेक्टर्स असतील, एम्प्लॉईज असतील, या सर्वांना RISK म्हटलं की बाबा कुठे कुठे RISK आहे, मग नागरी पतसंस्थांमध्ये RISK कुठे आहे, ती RISK रिड्यूस कशी करायची, त्यासाठी काय काय करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीवर प्रत्येकाचं लक्ष लागून राहिलेलं असतं. पण या ज्या RISK आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, भविष्यात आपण त्या वेगवेगळ्या प्रकारच्या RISK डिस्कस करणारच आहोत. पण आता जी एक RISK आलेली आहे ती RISK CRAR मध्ये आहे आणि खरोखरच CRAR मधली RISK वाढली का कमी झाली याच्यावर आपल्याला फोकस करायचा आहे. माझ्या सहकारातील सर्व सहकाऱ्यांना सहकाराचा नमस्कार. मी Sandeep Patil, founder and CEO, SAPACT Private Limited. सहकारात काम करताना, पतसंस्थेत काम करताना शासनाने जे 1 फेब्रुवारी 2024 रोजी एक नवीन सर्क्युलर आणलं, या नवीन सर्क्युलरमुळे पतसंस्थातील RISK ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. RISK वाढली म्हणजे काय झालं बघा, की जर समजा तुम्ही 31 मार्च 2024चा CRAR, आता CRAR म्हटलं, CRARचा long form capital to risk weighted asset, long form आहे. आता हे संपूर्ण तुम्हाला मागच्या काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच की CRR म्हणजे, पण आपण आज डिस्कस करणार आहोत की पतसंस्थांची यात जी RISK वाढलेली आहे ती जर प्रत्येक बघायचं असेल तर 1 फेब्रुवारी 2024 जे सर्क्युलर आहे ते 31 मार्च 2024 ला लागू नाही, पण 2024 2025 पासून ते लागू. आता 31 मार्च 2024 ला जर तुम्ही CRAR काढला असेल पतसंस्थाने, डेफिनेटली तुम्ही काढला आहे आणि तो जुन्या पद्धतीने आहे, पण नवीन पद्धतीने ज्यावेळी तुम्ही CRAR काढला असेल तर तुम्हाला लक्षात येईल की RISK वाढलेली आहे. याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही दोघांचं कॉम्बिनेशन बघितलं, 31 मार्च 24 नवीन CRAR नुसार आणि 31 मार्च 24 जुन्या CRAR नुसार, 31 मार्च 2024चा जुन्या पद्धतीने जो CRAR आपण काढलेला असेल त्यामध्ये तुमचा CRAR definitely हाय असेल, पण 31 मार्च 2024चाच नवीन CRAR पद्धतीनं, जसं आपण 1 फेब्रुवारीचं सर्क्युलर म्हणतोय त्याच्यानुसार जर काढला असेल तर नवीन CRAR हा कमी येतोय. याच्यामध्ये 1 ते 1.5 टक्क्याचा फरक आहे. याचाच अर्थ लक्षात घ्या की नवीन CRAR जो आलेला आहे त्याच्यामुळे पतसंस्थांची RISK वाढलेली आहे.
जुन्या CRAR मध्ये RISK कमी होती. याचा दुसराही अर्थ असा होतो की नवीन CRAR मुळे आपणाला आता शेअर कॅपिटल असेल किंवा नेटवर्थ असेल हे जास्त प्रमाणात वाढवण्याची गरज आहे. अशाच पद्धतीने आपणाला जर वर्किंग केलं भविष्यात की RISK वाढलेली आहे तर कमी कशी करायचे यासारखे व्हिडिओज आपण भविष्यात तुमच्यासाठी घेऊन येतोय. तुम्ही हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ मनपूर्वक शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.